नमस्कार, Colaba News 24 मध्ये आपलं स्वागत आहे. मी सिद्धेश भंडारे. आपण खरं तर बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या चर्चा करणार आहोत. या चर्चेमध्ये खरं तर आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे प्रचार आता नुकताच संपेल आणि त्याचबरोबर आपण जर एकंदरीत पाहिलं तर इतक्या दिवस जो प्रचार झाला त्यामध्ये आपल्याला नेमकं काय बघायला मिळणार आहे, म्हणजे महानगरपालिकेचं जेव्हा मतदान होईल, दुसऱ्या दिवशी रिझल्ट डिक्लेअर होतील, त्यामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार, म्हणजे पुन्हा एखादा नवा अध्याय महानगरपालिकेच्या निवडणुकीतर्फे आपल्याला मिळेल की तेच पर्व पुन्हा चालेल? या डिस्कशनसाठी सध्या आपण इथे जमलेलो आहोत. मी सर्वात पहिलं दीपेश पवार जे आपले एडिटर आणि कॅमेरामॅन सुद्धा आहेत, त्यांच्याबद्दल सांगतो आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्यासोबत आमचे संपादक अनिल फोंडेकर सर सुद्धा आहेत. तर यासाठी हे तीन जणांचं एक डिस्कशन पॅनल आहे आणि या डिस्कशन पॅनलमध्ये आपण बेसिकली काय रिझल्ट असेल, काय निकाल असेल, मराठीचा मुद्दा चालेल की हिंदुत्वाचा चालेल, या व्यतिरिक्त अजून काही मुद्दे आहेत. कारण महानगरपालिका निवडणुका या फक्त हिंदुत्व किंवा मराठीच्या मुद्द्यासाठी नाहीत, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. म्हणजे स्थानिक नागरिकांचे, स्थानिक रहिवाशांचे नेमके काय प्रॉब्लेम्स आहेत, त्यांच्या काय समस्या आहेत, त्यांच्या रोजच्या जगण्यातल्या काय समस्या आहेत, यासाठीच्या त्या निवडणुका आहेत. त्यासाठी आता आपण बघूयात की या डिस्कशनमधून काय असं वेगळं आपल्याला करता येईल, काय आपलं वेगळं असं डिस्कशन करता येईल. त्यासाठी सर्वात पहिला मुद्दा म्हणजे परवा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची सभा झाली. त्या सभेमध्ये खरं ही सभा शिवतीर्थावर झाली आणि त्या सभेमध्ये एक मुद्दा खूप गाजला, तो म्हणजे अदानींचा. म्हणजे त्या ह्याच्यामध्ये आपलं राज ठाकरेंनी असं दाखवलं, प्रेझेंटेशन दाखवलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की 2014चा जो अदानी आहे आणि 2024चा जो अदानी आहे तो किती वेगाने वाढला, म्हणजे त्यांच्यामध्ये त्याच्या संपत्तीमध्ये 10 पटीने वाढ झाली. ही वाढ का झाली? ह्याच्यामध्ये गुजराती मतांचा म्हणजे प्रभाव पडावा किंवा जसं पाठच्या भाषणामध्ये सुद्धा राज ठाकरेंनी असं म्हटलं होतं की जसा मीरा भाईंदर हा एक गुजराती, मारवाडी किंवा एका अर्थी परप्रांतीयांचा मतदारसंघ आहे, तसंच हा मतदारसंघ पुढे मुंबईत सुद्धा त्यांना हे करायचं आहे का, आणि मुंबई ही महाराष्ट्रापासून वेगळी करायची आहे का, किंवा मुंबई ही गिळंकृत करायची आहे का, असे बरेच मुद्दे आहेत. त्यासाठी आपण सर्वप्रथम मी आपल्या सरांना एक आपण छोटासा प्रश्न घेऊयात की सर, तुम्हाला नेमकं काय वाटतं, निकाल बेसिक काय असेल महापालिका?
नाही, मुळात कसं आहे, बरोबर बोललास तू सिद्धेश, की आपण इलेक्शनच्या उमेदवारीच्या फॉर्म भरण्याच्या अगोदर आपण वॉटर मीटर गटर म्हणून एक कार्यक्रम घेतला होता कुलाबा विधानसभेच्या इच्छुक उमेदवारांसाठी. आणि ह्या इच्छुक उमेदवारांना आपण प्रत्येक पक्षाच्या उमेदवारांना आपण आमंत्रित केलं होतं. परंतु दुर्दैवाने ह्या कार्यक्रमामध्ये जे अगोदरचे नगरसेवक होते किंवा नगरसेविका होत्या हे कोणी आले नव्हते. त्याच्यामध्ये त्यांच्याकडे त्यांची वैयक्तिक कारणं असतील किंवा जे काही पॉलिटिकल कारणं असतील ती ते त्यांनाच माहिती असतील. परंतु ह्या अनुषंगाने एक गोष्ट मला अधोरेखित करायची आहे की वॉटर मीटर गटर ह्या विषयावर किंवा विकासावर जिथे भारतामध्ये नाही आपण जगामध्ये म्हणूया की मुंबई महानगरपालिका ही सगळ्यात मोठी महानगरपालिका आहे आणि जिथे ह्या महानगरपालिकेमध्ये त्याच्यामध्ये कुलाबा विधानसभा येते आणि कुलाबा विधानसभामध्ये पूर्ण महाराष्ट्र येतो. म्हणजे महाराष्ट्रातील जेवढी काही लोकसंख्या आहे ती सगळी उदरनिर्वाहासाठी मॅक्झिमम लोक ही कुलाबा विधानसभेमध्ये येतात. तर मी जसं आता आपण आपल्या कुलाबा विधानसभेमध्ये आपण सांगतो की कप परेड पासून ते अगदी भुलेश्वर असू दे, लोहारचाळ असू देत किंवा मोठमोठाले हॉस्पिटल्स असू देत, गेटवे ऑफ इंडिया आहे, दोन मोठे स्टेशन्स आहेत, चर्चगेट असू दे, CSMT म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असू दे, जिकडे तिकडे कुलाबा विधानसभा अगदी मंत्रालय पण आहे आणि त्याच्यामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका असू दे, तुमचं पोलीस प्रशासनाचं सगळ्यात मोठं मुख्यालय आहे. म्हणजे एकंदरीत कुलाबा विधानसभेमध्ये पूर्ण मला असं वाटतं की भारतामधली आणि त्याच्यामध्ये मध्ये जगातली जी काही लोकसंख्या येते, जी लोक येतात, मग ती काही पर्यटक म्हणून येतात तर काही उदरनिर्वाहासाठी येतात. आणि अशा ठिकाणी वॉटर मीटर गटर किंवा इतर दळणवळणाची जर आपल्याकडे इकडचे जे निवडून येणारे किंवा निवडून अगोदर आलेले या नगरसेवकांनी जर ह्या मूलभूत सोयींसाठी जर समजा त्यांनी काम केलं नाही तर मला असं वाटतं वर्षानुवर्ष जो काही प्रलंबित हे प्रश्न असतात हे अजून सुटणार आहेत की नाही हा जनतेला खरा प्रश्न आहे. आणि मला असं वाटतं की त्याच्यासाठी कुलाबा विधानसभेमध्ये जे विविध पक्षातील नगरसेवक उभे राहिले, लोकांना तुम्ही कुठल्या पक्षातून निवडून येणार आहे ते महत्वाचं नाही, लोकांना असं वाटतं की आमच्यासाठी तुम्ही नेमकं काय करणार. सध्या अशी परिस्थिती आहे, कारण अगोदरचे राज्यकर्ते ज्यावेळी सोशल मीडिया जेवढा स्ट्रॉंग नव्हता आणि आत्ताच्या राज्यकर्त्यांमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यामुळे तुम्ही इथे काय खरं सांगताय तेही तुमच्या सोशल मीडियामध्ये दिसतं आणि काय खोटं सांगताय तेही सोशल मीडियामध्ये दिसतं. बोला.
नक्कीच सरांनी खरं तर कुलाबा विधानसभा मतदारसंघ काय आहे ते यांनी सांगितलं. याच्यामध्ये आणखी एक अधोरेखित करण्यासारख्या गोष्टी, त्यासाठी त्यापूर्वी एक छोटीशी एक बेसिक गोष्ट, कुलाबा विधानसभा मतदारसंघामध्ये 221 वॉर्ड क्रमांक 221, 22, 24, 25, 26 आणि 27 अशा 6 वॉर्ड येतात. त्या 6 वॉर्डची गणितं जर आपण पाहिली तर खूप किचकट गणित आहेत. म्हणजे सुरुवातीला एखादा पत्रकार जेव्हा शोधायला निघतो की अधिकृत उमेदवार कोण आहेत किंवा त्याचं काय आहे, म्हणजे कोण उभं राहते नेमकं, आपल्याकडे क्लिअर आयडिया नसते, क्लिअर विजन नसतं.
कोणाला आपण जेव्हा यादी मागतो तेव्हा ते अधिकृत उमेदवारांची यादी न देता आपल्याला इच्छुक उमेदवारांची यादी देतात आणि एका पक्षाकडून 4-4 उमेदवार असतात. त्याच्यामुळे आता आपण आपलं गणित कसं मांडायचं लोकांसमोर, लोकांना काय दाखवायचं असे प्रश्न पडतात. खरं तर मला सुरुवातीलाच वॉर्ड क्रमांक 225चा उल्लेख करायचा आहे, कारण वॉर्ड क्रमांक 225 असा आहे जिथे सुजाता सानप या स्टँडिंग नगरसेविका होत्या. 2017ला त्या निवडून आल्या शिवसेनामधून.
शिवसेनामधून
आधी त्या उद्धव ठाकरे गटात होत्या, बरोबर? आणि नंतर त्या शिवसेनेमध्ये आल्या, म्हणजे शिंदे गटात आल्या.
उद्धव.
आणि त्यानंतर आता आपण आत्ताची जी परिस्थिती पाहतोय त्याच्यामध्ये हर्षिता नार्वेकर ज्या भाजपच्या आहेत, म्हणजे त्यांच्याच मित्रपक्षाच्या आहेत, त्या आता 225 मधून या निवडणुकीत सामील आहेत. म्हणजे त्या 226ला होत्या आणि आता 225 मध्ये आहेत. म्हणजे भाजप आणि शिवसेना हे दोन मित्रपक्ष आहेत.
बरोबर.
मग दोन मित्रपक्षांनी आपापसात का भांडावं? म्हणजे जागा वाटप जेव्हा ठरतं तेव्हा काय असतं की युती होते तर तुम्ही इथे लढा, आम्ही ते लढू, पण दोन्हीही पक्ष एकाच ठिकाणी लढतायत. ते पण तो जो वॉर्ड क्रमांक 225 जो आहे तो शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो म्हणजे सुरुवातीपासून. मग नार्वेकरांनी तिकडे तिकीट का द्यावी, असा एक बेसिक प्रश्न आहे. तर खरं तर मला हा प्रश्न सरांना विचारायचा आहे, पण त्यापूर्वी अजून एक छोटंसं सांगतो की जेव्हा आम्ही राहुल नार्वेकरांशी बातचीत केली त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की मित्रपक्ष वगैरे काही नाही, भाजपचा या विभागात होल्ड आहे आणि त्यामुळे आम्ही ही तिकीट आम्ही आमच्या उमेदवाराला दिली. खरं तर ते क्लेम करत नाहीत की हर्षदा नार्वेकरांना त्यांनी तिकीट दिली, ते म्हणतात हे पक्षाचं आहे.
मी बरोबर आहे, बरोबर आहे. सिद्धेश, कसं होतंय, एक गोष्ट सगळ्यात महत्वाची म्हणजे ही मुंबई महानगरपालिका पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजली अशासाठी की जी कुलाबा विधानसभेमध्ये 225 वॉर्ड हा झाला एक भाग की जिथे युती झालीच नाही आणि ही फक्त एकाच ठिकाणी नाही झाली.
बरोबर.
आणि दुसरीकडे 173 जो वॉर्ड आहे तो सायनचा काहीतरी वॉर्ड आहे की जिथे डुप्लिकेट AB form घेतला गेला, मग त्याच्यानंतर मग त्याच्यावर कारवाई केली, पण ती कारवाई न दाखवता त्याला तो उभं करण्यात आले आणि त्याच्यानंतर सांगितलं की कोणतरी जो निवडून येईल त्याच्यानंतर तो आमचाच असेल, अशी काहीतरी ती भूलथाप किंवा ते ज्या काही गोष्टी त्यांच्याकडे झाल्या. मुंबई महानगरपालिकेमध्ये दोन गोष्टी फार महत्वाच्या झाल्या की ज्यावेळी इलेक्शनसाठी इच्छुक उमेदवारांनी फॉर्म भरला तिथे बऱ्याच लोकांनी फॉर्म भरता आले नाहीत आणि तिथे राहुल नार्वेकरांनी ज्या पद्धतीने काही व्हिडिओ असे प्रकाशित झाले की जिथे काहीतरी धमकी वजा किंवा वगैरे अशा बऱ्याच काही गोष्टी दिसल्या की जिथे हरिभाऊ राठोडांनी याच्यावर आरोप केलेले आहेत आणि इव्हन बबन महाडिक म्हणून मनसेचे उमेदवार उभे राहिले होते, वैशाली गावडे म्हणून ज्या 227 मधून उभे राहिले होते. त्यामुळे दोन गोष्टींसाठी इथे गाजल्या गेलेले आहेत. ज्यावेळी आता सिद्धेश म्हणतोय की 225 वॉर्डमध्ये सेटिंग नगरसेविका सुजाता सानप उभ्या होत्या, ज्या अगोदर मूळ शिवसेना म्हणजे उद्धव साहेब ठाकरेंची जी शिवसेना होती त्या गटामध्ये असताना त्या इलेक्शनच्या 2-3 महिन्या अगोदर त्या शिंदे गटात गेल्या. शिंदे गटातून त्यांनी उमेदवारी घेतली. इथून सायमल्टेनियसली ज्या हर्षिता नार्वेकर 226 मधून ऑलरेडी सेटिंग नगरसेविका होत्या, त्यांनी इथे सीट घेऊन नेमकं काय साध्य केलंय? तो एकंदरीत जो काही आरोप आहे राहुल नार्वेकरांच्या घरी की एका घरात तीन, त्यामुळे कुठेतरी घराणीशाही अशी कुठेतरी दिसते, पब्लिकमध्ये अशी चर्चा आहे. सो मला असं म्हणायचं की जिथे तुम्ही युती आहे तर ही नेमकी राहुल नार्वेकरांनी भीती दाखवली आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न मला वाटतं महत्वाचा वाटतोय. आणि याच्यामध्ये पब्लिक म्हणजे जी जनता आहे ही नेमकं मतदान कोणाच्या बाजूने करणार आहे आणि कोण निवडून येणार आहे ते येत्या 2-4 दिवसात दिसलं आपल्याला.
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, कुलाबा विधानसभा मतदारसंघामध्ये 6 वॉर्ड जे आहेत त्याच्यामध्ये 3 ठिकाणी नार्वेकरांची फॅमिली उभी आहे आणि 3 ठिकाणी जर आपण पाहिलं तर शिंदे गटाला अशी तिकीट आहेत. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये नेमकं कोण निवडून येणार आहे असा एक प्रश्न उपस्थित होतोय. तर 6 जे वॉर्ड आहेत त्याच्यामध्ये तुला काय वाटतं नेमके भाजपच्या 6 पैकी किती जागा येतील नेमक्या?
भाजपच्या 6 पैकी म्हणजे आता आपण एकंदरीत पाहायला गेलं तर राहुल नार्वेकरांचं कुलाब्यावर बऱ्यापैकी होल्ड आपल्याला दिसतो की म्हणजे तिथे जनमानसात असू द्या किंवा आता बरेचसे प्रचार रॅली आहेत त्या त्यांच्या प्रचार रॅली जितक्या आहेत त्या गाड्या फिरवण्यापासून ते माणसं फिरवण्यापासून ते होईल तितके ते माणसांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. आणि आता राहिला प्रश्न 25, 26, 27चा, जिकडे एका बाजूला आपल्याला उभ्या दिसतात हर्षिता नार्वेकर, एका बाजूला मकरंद नार्वेकर आणि नंतर मग गौरवी नार्वेकर. आता त्या मानाने यांचा नाही नाही म्हणत तरी तिन्ही जागेवर होल्ड आहे. तर असंही होऊ शकतं की एकतर जो बालेकिल्ला आपण म्हटलं जातं जिथे सुजाता सानप उभ्या होत्या तिकडे पहिले काही त्यांनी काम केलेले असतील जे त्यांनी आपल्यासोबत बाईट देताना बऱ्याच गोष्टी सांगितल्या की आम्ही हॉर्निमन सर्कलचा मुद्दा, असे बरेच काहीसे मुद्दे त्यांनी केलेत. तर एक जनतेने प्रेमापोटी पण त्यांना कौल दिला असेल असंही होऊ शकतं किंवा मग जे आपण घराणेशाही बोलतो तीही पुढे येऊ शकते. तर दोन्ही गोष्टी सायमल्टेनियसली होऊ शकतात असं मला वाटतं.
मला याच्यावर थोडंसं करेक्ट करायचंय. जर युतीमधून एखादा नगरसेवक, एखादा उमेदवार जर उभा राहिला असता, मग एकतर सुजाता सानप किंवा हर्षिता नार्वेकर, तर त्यावेळी ती एक दुहेरी लढत झाली असती ज्या अजिंक्य धात्रक बरोबर. सगळ्यात महत्वाचा मुद्दा तो आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ज्यावेळी आम्ही जी सिद्धेशने मुलाखत घेतली हर्षिता नार्वेकरांची पण असू दे किंवा सुजाता सानप, त्यावेळी असं दिसून आलं की ते एकमेकांशी भांडतायत. त्यामुळे त्यांची मतांची विभागणी होते का आणि ह्याच्यामध्ये अजिंक्य धात्रकचा फायदा होतोय का, हा एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा होऊ शकतो.
नाही, खरंच यामध्ये मी एक स्टेटमेंटच देतोय, अजिंक्य धात्रकांचा फायदा होणार आहे.
कारण जी महायुतीची मतं आहे त्यांचा जो अजेंडा आहे सध्या, म्हणजे इव्हन आपण जर पाहिलं अजिंक्य धात्रकांचा मुद्दा, तो सुद्धा हिंदुत्वाचा मुद्दा मानला जातो.
बरोबर.
पण महापालिकेत त्यांचा जो प्रमुख मुद्दा आहे तो म्हणजे मराठी. आणि दोन हिंदुत्वाची मतं आता जर वेगवेगळ्या पक्षाला वाटली जातील त्याच्यामध्ये नक्कीच अजिंक्य धात्रकांचा फायदा होणं निश्चितच आहे. काय म्हणता सर?
मला असं म्हणायचंय की सुजाता सानप म्हणजेच गणेश सानप असं मी समजतो, कारण मी या एरियातला असल्यामुळे मला तेवढं माहिती आहे. सुजाता सानप म्हणजे गणेश सानप जो आत्ता विभाग प्रमुख म्हणून शिंदे गटात गेलाय आणि गणेश सानपने वेगळ्या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीने कामं करत होता, साधारण 10 वर्ष आज ते नगरसेवक म्हणून आहेत. त्यामुळे गणेश सानपचा एक स्वतःचा एक काहीतरी होल्ड आहे. जे मगाशी आता तू म्हणालास की दीपेश की होल्ड वगैरे असं आता काही नाही, कारण आता चित्र थोडं बदललेलं दिसतंय. कारण ज्या पद्धतीने मीडियामध्ये राहुल नार्वेकरांच्या बाबतीत जे विधानसभा अध्यक्ष आहेत आणि त्यांनी या इलेक्शनमध्ये ज्या पद्धतीने पुढाकार घेऊन जी काही चित्र दिसते, शेवटी मीडिया कुठे कधी लपत नाही, त्यामुळे मतं फिरतायत की ही एक भीती आहे. त्यामुळे गणेश सानपचा एक वेगळ्या पद्धतीचा होल्ड आहे, ती कदाचित मतं त्यांच्या बाजूने फिरतील. गुजराती मारवाडी जी काही होल्ड आहे किंवा हाय राईज म्हणूया, ती काही मतं बीजेपीला जातील. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो पक्ष आहे, ज्याच्यामध्ये तो त्यांचा अधिकृत उमेदवार जो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची काही मतं आहेत, शिवाय उद्धव बाळासाहेब ठाकरे जी शिवसेनेला मानणारी आहेत ती सगळी मतं आहेत आणि जी विकास कामं, सगळ्यात महत्वाचे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या जवळ हा 225 वॉर्ड आहे. त्यामुळे वॉर्डमधील लोक म्हणतात की माझा परिसर स्वच्छ आहे आणि जर समजा इथे हिंदुत्व असू दे, मराठीपणा असू दे, आणि जर समजा इथे बृहन्मुंबई महानगरपालिका आतापर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जर सांभाळली तर मला असं वाटतं कुठेतरी तो प्लस मध्ये दिसेल किंवा अटीतटीचा सामना होऊ शकतो तिरंगी लढत म्हणून.
बरं, आणखी एक महत्वाचा मुद्दा सर, जसं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं म्हणताय, तसं तुम्हाला नार्वेकरांचं काय वाटतं? नार्वेकरांचं ह्याचं म्हणणं असं होतं की होल्ड नाहीये, पण कुठे ना कुठे नार्वेकर विधानसभा आहे त्यांची, तर त्याच्यामुळे त्यांची ताकद कमी होईल का? कारण जे हरिभाऊ राठोडचं सोबत होताना आपण पाहिलं, जे त्या 12 उमेदवारांसोबत आपण घडताना पाहिलं, त्याच्यामुळे कुठे ना कुठे नार्वेकरांना धक्का बसणार आहे का?
धक्का बसण्याचं कारण असं आहे की 226 मध्ये मी ज्यावेळी तेजल पवार म्हणून आता अपक्ष ज्या उभ्या राहिल्या, आपण जरा 226 बद्दल बोलू.
हो, येस येस,
तर 226 मध्ये तेजल पवार ज्या उभ्या आहेत, दीपक पवार म्हणून जे ऑलरेडी विभाग प्रमुख होते शिंदे गटात, त्याच्यानंतर त्यांनी अपक्ष फॉर्म भरला. तेजल पवार ह्या एकमेव अपक्ष उमेदवार आहेत की ज्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या पक्षाचा, शरद पवार साहेब राष्ट्रवादी यांच्या पक्षाचा आणि इतर पक्षांचा आणि स्थानिक जनतेचा, आणि खास करून ते मला असं वाटतं मांगेला समाज, बंजारा समाज, माफ करा, बंजारा समाज, आणि ही जवळजवळ 12,000 मतं आहेत.
बंजारा.
हे आपल्याला विसरून चालणार नाही. त्यामुळे ज्यावेळी इमोशनल गोष्टी होतात, संवेदनशील गोष्टी होतात, इमोशनल आणि संवेदनशील या दोन्ही गोष्टी ज्यावेळी होतील आणि त्यावेळी जर समजा मतांचा राग राहुल नार्वेकरांच्या विरोधात जर समजा झाला तर कदाचित 225, 226 आणि 227 मध्ये, मी असं म्हणत नाही की ते हरतील का जिंकतील, पण कुठेतरी अटीतटीचा सामना ज्या पद्धतीने शेवटच्या बॉलपर्यंत जी मॅच होते ती बघायला आपल्याला आवडते, कदाचित यावेळी हे चित्र दिसेल असं मला वाटतं.
बरं, नक्कीच सरांनी खरं तर खूप महत्वाचा मुद्दा म्हणजे जे दीपक पवार आणि तेजल पवार आहेत त्यांच्याबद्दल मांडलाय. मागेच काही दिवसांपूर्वी त्यांनी पत्रकार परिषद पण घेतली होती. त्यांनी असं म्हटलं होतं, त्याच्यामध्ये आपण सुद्धा त्यांचा एक 1-to-1 केलाय, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की आमच्यावर वॉच ठेवला जातोय, आमच्यावर दबाव आहे, आम्ही स्वतः कितीतरी दिवस अंडरग्राऊंड होतो, आपला काय म्हणतात त्याला एबी फॉर्म, आपला उमेदवारी अर्ज भरल्यानंतर आम्ही सुद्धा अंडरग्राऊंड झालो होतो, कारण आमच्यावर कंटिन्यू दबाव होता, असं ते क्लेम सुद्धा करतात. त्यावर आपण नार्वेकरांना सुद्धा विचारलं. पण हा सामना आता कुठपर्यंत जाईल, म्हणजे सरांनी जसं म्हटलं बंजारा मतं, पण त्याचबरोबर तिकडे मकरंद नार्वेकरांचा होल्ड असल्याच्या चर्चा देखील आहेत. आपण तिथल्या स्थानिकांसोबत गप्पा मारल्या, आपण तिथल्या स्थानिकांसोबत आपण चर्चा केल्या होत्या, तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं की ते नार्वेकरांची खूप चलती आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की इथे दबाव नाही म्हणता येणार, पण कुठे ना कुठे एक नार्वेकरांचं असतं ना की आपलाच मतदारसंघ आहे या हिशोबाने जे वागणं असतं ना ते नार्वेकर फॅमिलीमध्ये कुठेतरी आहे, असं तिथल्या स्थानिकांनी आम्हाला सांगितलं. दुसरा मुद्दा, वॉर्ड क्रमांक 227 जर आपण पाहिलं तर तिकडे गीतानगर सारखा भाग आहे, नेवीनगर सारखा भाग आहे, गणेश मूर्ती नगर आहे, आंबेडकर नगर आहे, असा भाग आहे जो खरं तर कुठे ना कुठे बिलो पॉवर्टी लाईनचा एक भाग आहे.
बरोबर,
त्यातला काही जो भाग आहे तो बिलो पॉवर्टी लाईन आहे आणि जो कोस्टल एरिया आहे, जो म्हणजे महत्वाचं म्हणजे मच्छीमार लोक जिथे वास्तव्यास आहेत त्यांचा जो भाग आहे, तिकडे एक महत्वाचा प्रकल्प म्हणजे निवडणुकांची घोषणा होण्याच्या आदल्या दिवशी एक प्रकल्पाला मंजुरी मिळाली होती सर. त्या प्रकल्पाचं नाव होतं बॅकबे रिक्लेमेशन.
बरोबर.
तो बेसिकली एक समुद्राचा एक असा भाग आहे जिथे पूर्ण अशी वाळू टाकली जाणार, म्हणजे माती टाकली जाणार आणि त्याला जमिनीसारखा भाग बनवणार आणि तिकडे हॅलिपॅड उभारला जाणार आहे. हॅलिपॅड आणि अजून बऱ्याच गोष्टी आहेत. तो जो भाग आहे मी म्हणालो की तो बिलो पॉवर्टी लाईनचा भाग आहे आणि तिकडे हॅलिपॅड उभारणार म्हणजे हा एरिया श्रीमंतांच्या घशात घालण्याचा प्रयत्न आहे का, असा सुद्धा एक मुद्दा उपस्थित होतो. आणि या सगळ्यामुळे त्या स्थानिकांच्या मनात अशी भीती आहे की आमची घरं उद्ध्वस्त केली जाणार आहे का, आम्हाला इथून हटवलं जाणार का, की आम्हाला सुद्धा भांडुपला नेलं जाणार का, असं प्रत्येकाला वाटतं. म्हणजे नवी मुंबईत किंवा ठाण्यामध्ये आम्हाला सुद्धा नेलं जाणार का. त्याच्यामुळे इकडची जी लढत आहे ती निर्णायक ठरणार आहे, एवढं मी एक सांगू शकतो. आणि त्याच्यामध्ये जे गौरवी नार्वेकर आहेत त्यांचे सध्या जे बाईट्स आहेत ते खरं तर सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात.
गौरवी नार्वेकर ह्या पहिल्यांदाच उभ्या राहतात.
पहिल्यांदाच उभ्या
बरोबर.
हा.
राहतात. गौरवी नार्वेकरांचं एक बाईट आहे सर, एक नाही खरं असे बरेच बाईट आहेत ते व्हायरल होत आहेत, कारण त्या ज्या पक्षातून उभे आहेत आणि ज्या म्हणजे मतदारसंघामध्ये उभे आहेत तिकडे मराठी मतं जास्त आहेत, पण त्यांना स्वतःला मराठी व्यवस्थित बोलता आलेली नाही.
बरेच वाईट आहे त्यांचे. आपण पाहिलं की त्यांना मराठी व्यवस्थित बोलता येत नाही किंवा त्यांना मीडियासमोर प्रेझेंटेबल राहता येत नाही. त्यांना विचारलं की त्या हर्षिता नार्वेकरांना सांगतात आणि हर्षिता नार्वेकर मध्ये इंटरप्ट करून त्याच्यामध्ये बोलतात. असं आपण बरेच व्हिडिओ आपण सोशल मीडियावर व्हायरल होताना आपण पाहू शकतो. त्याच्यामुळे गौरवी नार्वेकरांचा होल्ड आहे का किंवा त्यांना पाठवून मदत पुरवली जाणार का, हा मुद्दा.
पण माझा एक मुद्दा आता मी जस्ट आता लक्षात आला म्हणून मी सांगतो. गौरवी नार्वेकर ह्या पहिल्यांदा उभ्या राहिल्या, बरोबर आहे?
पहिल्यांदा
ज्यावेळी 200 कितून 27 मधून घराणेशाही हा विषय जर ज्यावेळी लादला जातोय तर मला असं म्हणायचं की जसं राहुल नार्वेकरांनी सांगितलं, क्लेरिफिकेशन दिलं की मी बीजेपीमध्ये येण्याच्या अगोदर हर्षिता नार्वेकर आणि मकरंद नार्वेकर हे नगरसेवक होते, त्यामुळे घराणेशाहीचा मुद्दा होत नाही की जे ऑलरेडी सेटिंग नगरसेवक आहेत.
27.
तर मग मला एक सांगा, गौरवी नार्वेकर मग तुम्ही त्यांना त्या उमेदवारी का दिली? हा एक माझा वैयक्तिक प्रश्न आहे. मग त्यावेळी तुम्हाला स्थानिक तुमच्या पदाधिकाऱ्यांमधून एखाद्या इच्छुकाला तुम्ही उमेदवारी देऊ शकला असतात, त्यामुळे हा एक परत वादाचा प्रश्न होऊ शकतो. मला असं म्हणायचं की जसं आता नार्वेकर बद्दल जर आपण म्हणालो की नार्वेकर हे विधानसभेचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे 288 आमदारांच्या समोर ते बसत असतात आणि त्या त्या पद्धतीने ते त्या त्यावेळी सभागृहामध्ये न्यायनिवाडा करत असतात.
बरोबर.
मला असं म्हणायचं की ही त्यांच्यासाठी निवडणूक ही काय म्हणूया त्याला, चॅलेंजिंग आहे का म्हणून ते स्वतः मैदानात उतरलेत? कारण या अगोदर राहुल नार्वेकर एवढ्या हिरिरीने भाग घेताना ह्याच्या अगोदर आम्हाला कधी दिसले नव्हते. एकंदरीत प्रश्न, लॉरेन्स डिसेजा या कुठून उभे आहेत?
27.
27 मधून. ज्यावेळी वॉटर मीटर गटर आपण ज्यावेळी कार्यक्रम घेतला होता त्यावेळी त्यांच्या स्टेटमेंटमध्ये एक असं आलं होतं, 86 का 88 या बिल्डिंगच्या त्या प्रेसिडेंट आहेत, बरोबर, जर मी चुकत नसेल तर.
हो, CRPF.
मग मला एक सांगा, ज्यावेळी त्या उभ्या राहत आहेत, नेमके राहुल नार्वेकरांनी ग्राउंड लेवलला काम केलंय, हाय राईज साठी काम केलंय, मग हाय राईज साठी जर काम केलंय तर मग प्रेसिडेंट म्हणून त्या का उभ्या राहत आहेत? हा एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे जर हाय राईजची मतं 227ला जर पडली तर कदाचित इथे कठीण सामना होऊ शकतो असं मला वाटतं.
बरोबर. कठीण सामना तर होणारच आहे आणि फक्त 27 मध्ये नाही, म्हणजे अख्ख्या कुलाब्यामध्ये हा कठीण सामना होणार आहे. पण आता थोडंसं आपण या विषयाला थोडंसं वाश नेऊया. सर, मुंबईबद्दल काय वाटेल तुम्हाला? म्हणजे मुंबई महानगरपालिका आणि त्यातली जी गणित आहेत, म्हणजे मुंबईचा जर आपण भौगोलिक भाग जर पाहिला तर तो खूप असा आहे, म्हणजे मला म्हणायचं की डोंगरी भाग सुद्धा आहे आणि समुद्र किनारा सुद्धा लागतो. त्याच्यामुळे तिथली जी मतं आहेत ती मतदारसंघ त्या भौगोलिक भागानुसार विभागलेली आहेत. म्हणजे समुद्राकडे जेव्हा आपण जातो तेव्हा आपण मच्छीमारांचा एरिया पाहतो, जेव्हा आपण वर जातो तेव्हा आपण वेगळा मतदारसंघ पाहतो. तर मुंबई महानगरपालिकेमध्ये मराठीचा मुद्दा आणि हिंदुत्वाचा मुद्दा हा चालणार आहे का? म्हणजे ओव्हरऑल मुंबईमध्ये विचार.
मला असं वाटतं की आतापर्यंत ज्या ज्या काही गोष्टी जर विकासाबद्दल आपण जर बोललो, लोकांना आता त्यांच्या सभोवताली घाण नकोय.
बरोबर.
कारण जो सकाळी आपला जो मतदार आहे हा सकाळी 6 वाजता जे घर सोडतो तो रात्री समजा 10, 10:30 घरी जातो, तो कम्प्लिटली एका मोठ्या विवंचनेतून असतो. मग त्याला त्या बॉसच्या समोर जावं लागतं, बॉसची त्याला बोलणी खावी लागतात, तिथे कामाचं दडपण असतं. ट्रेनमध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो बाहेरून उतरताना रिक्षामध्ये लाईन, त्याच्यानंतर मग तो ट्रेनमध्ये बसतो, त्याच्यानंतर तो रस्त्यावर चालत असताना त्याला सगळी सगळी घाण दिसत असेल.
बरोबर.
सो एकंदरीत आजच्या तारखेला जो आपल्याकडे स्मार्टफोन आला आहे, ह्या स्मार्टफोनमुळे आपला मतदार आता हुशार झालाय, त्यामुळे त्यांना विकास हवाय. हिंदू, मुस्लिम, ईसाई, ख्रिश्चन किंवा अजून बऱ्याच काही जाती धर्माची इथे लोक राहत आहेत. हा विषय जो खाजून खरूज काढल्यासारखा हा मला असं वाटतं ह्या इलेक्शनमध्ये दिसला. खरं तर नगरसेवकाच्या इलेक्शनमध्ये हिंदू महापौर पाहिजे की मराठी महापौर पाहिजे हा विषय जेवढा महत्वाचा आहे त्याच्यापेक्षा विकासावर महत्व देणं गरजेचं आहे. हे सगळ्याच पक्षांनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यांना वाटतंय तसा मतदार आता तुम्ही दुर्लक्षित करू शकत नाही. मतदाराला एकदम लोकल भाषेत सांगतो, हलक्यात घेऊ नका, हा सगळ्यात महत्वाचा आहे. आपण आता मगाशी बोललो की 225, 26 आणि 27. सिद्धेश, मला आता तुला विचारायचं की 221, 22 आणि 24 ह्याच्यामध्ये तुला काय जाणवलं?
म्हणजे तुम्ही मतदारसंघामध्ये विचारताय की रिझल्ट?
मतदारसंघामध्ये ज्यावेळी तू फिरलास त्यावेळी तुला काय जाणवलं की अगोदरचे नगरसेवक जे सेटिंग नगरसेवक होते आणि आताचे इच्छुक उमेदवार जे उभे राहिले आहेत वेगळ्या पक्षांमध्ये, सो एकंदरीत तिकडचा सिनेरिओ जरा सांग मला.
हो, हो. तिकडचा सिनेरिओ खरं तर म्हणजे 221चा जो भाग आहे खरं तर अर्धा मुंबादेवीमध्ये पडतो, बरोबर.
बरोबर.
आपण जेव्हा तिथे गेलो होतो तेव्हा मतदारांनी असं सांगितलं होतं की इथे म्हणजे हा जो मतदारसंघ आहे बेसिकली 21, 22 आणि 24 हा म्हणजे तिथे मुस्लिम मतदारसंघ सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे, ते गुजराती आहे, तिथे मारवाडी आहे, तिथे जैन समाज आहे आणि असा बराच मतदारसंघ तिकडे आहे. आणि ती मराठी मतं जी तिथे आहेत सर ती मोजून 30 ते 35% आहे आणि बाकी परप्रांतीयांची मतं त्या ठिकाणी आहेत.
बरोबर.
तिकडे जर आपण पाहिलं तर किरण शिंदे जे आहेत 222 मधून मला वाटतं अजित पवार गटाकडून उभे आहेत आणि अभिजित गुरव हे शिवसेनेकडून उभे आहेत.
गुरव.
मी आता सध्या 22 बद्दल सांगतोय. 221, 22 हा मी याच्यासाठी उल्लेख करतोय कारण या तीन मतदारसंघामध्ये जे विभागले गेलेले मतदार आहेत ते या तीन कॅटेगरीमध्ये येतात, म्हणजे मराठी, गुजराती आणि इतर परप्रांतीय असं आपण मानूया. तर या मतदारसंघामध्ये जेव्हा आम्ही फिरलो तेव्हा आम्हाला असं कळालं की तिथे मराठी मतदार हा एक गट्टा आहे, पण त्यांची मतं ही विभागली गेलेली आहेत. म्हणजे मनसे असेल, शिवसेना असेल, NCP असेल आणि काही अपक्ष उमेदवार असे आहेत जे एका अर्थी सामाजिक कार्यकर्ते आहेत, म्हणजे ते त्यांचं समाजामध्ये कार्य आहे आणि कमीत कमी ते 1000, 2000 अशी मतं सुद्धा ते स्वतःसाठी घेऊ शकतात.
विभागली गेली.
असे तिथे उमेदवार देखील आहेत. त्याच्यामुळे मराठी मतदार हा तिकडे विभागला जाणार आहे. तिकडे एक गट्टा मतं ही भाजपला मिळतात. त्याचं कारण असं, कारण तिकडे गुजराती असेल, खासरा असेल, जी गुजरात्यांची एक कम्युनिटी आहे, मारवाडी असतील आणि काही मुस्लिम मतं सुद्धा भाजपला त्या एरियामध्ये आहे, कारण तिथे भाजपने काम केलेलं आहे असं तिथल्या स्थानिक नागरिकांचं असं म्हणणं आहे.
कम्युनिटी आहे,
त्याच्यामुळे मराठी मतदारांना कुठे ना कुठे आता म्हणजे आक्रोश करावा लागेल, ज्याप्रमाणे राज ठाकरे आक्रोश करतायत त्यासाठी मराठी मतदारांना आक्रोश करावा लागेल. कारण
पण मला एक तुला एक थोडंसं करेक्ट करायचं की आपण सारखं सारखं जे बोलतोय मराठी मतदार, मराठी मतदार, इतर जे समाजातील लोक आहेत जे इथे म्हणजे सालोन साल इथे राहिलेले आहेत, म्हणजे पिढ्यानपिढ्या आपण त्याला म्हणतो की राहिलेले आहेत, त्यांना इथे वाटत नाही का की इथे वॉटर मीटर गटर आणि इतर मूलभूत सुविधा जो कोणी देईल, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असू दे, कुठल्याही पक्षाचा असू दे, मला त्याला मतदान करायचंय?
हो.
की आता इथेही बीजेपीची मतं ही गुजरात्यांना, बीजेपीची मतं, I mean मारवाड्यांची मतं किंवा गुजरात्यांची मतं किंवा युपी बिहारवाल्यांची मतं ही बीजेपीला, मराठ्यांची मतं ही शिवसेना, हे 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 सगळी जी वाटणी केली आहे ह्याच्या पलीकडे मतदार हा विचार करत नाहीये.
नाही नाही, या पलीकडे मी फक्त कुलाब्यात नाही तर मी बऱ्याच जागी फिरलोय, तिकडे मी असं पाहिलं नाही की मतदार त्यांच्या स्थानिक समस्यांसाठी म्हणजे झटत असतो. त्यांचं फक्त एवढं असतं की आम्हाला इलेक्शनमध्ये काय मिळणार, कामं तर सगळेच करतात, म्हणजे सगळे करतात म्हणजे बेसिकली आम्ही काम घेऊन गेलो तर आम्हाला काही ना काही मिळेलच. पण त्यांची मेंटॅलिटी खरं तर अशी असते, जसं मराठी माणसाची मेंटॅलिटी ही म्हणजे अशी असायला हवी एका अर्थी, किंवा अशी मराठी जे नेते आहेत त्यांना अशी हवी आहे मेंटॅलिटी की मराठी माणसांनी स्वतःची जमीन आणि स्वतःचा मतदारसंघ हा राखून ठेवला पाहिजे. तीच मेंटॅलिटी ही गुजराती, मारवाडी आणि इतर परप्रांतीयांमध्ये आहे. कारण त्यांचं असं मत आहे की जर आम्ही इथे राहिलो, आम्ही आमचा स्थानिक कामं जरी नाही झाली पण आमचा उमेदवार किंवा आमच्या जातीचा उमेदवार, आमच्या धर्माचा उमेदवार किंवा आमच्या कम्युनिटीचा उमेदवार जर इथे आम्हाला मिळाला तर आमची आता नाही होणार कामं, पण पुढे 50
पण याबद्दल आत्ताची जनरेशन ज्याला काय जेनझी म्हणतात, यांचं काय मत आहे?
जेनझी. जेनझी बद्दल सर मला एक खरं खूप म्हणजे आम्ही मागे सुद्धा डिस्कस केलं होती एक गोष्ट, ते असेच सर की ते कधी कोणाचे कार्यकर्ते होणार नाहीयेत.
ओके.
आणि त्यांना सुद्धा म्हणजे ते कम्युनिटीवाद किंवा परप्रांतीय म्हणजे प्रांतवाद, हिंदुत्ववाद अशा मुद्द्यामध्ये कधी जात नाही. त्यांचं फक्त इतकं असतं की तुम्ही आम्हाला काम करून देणार आहात का आणि कोणती कामं करून देणार आहात. पण त्याहून अधिक अजून एक महत्वाचा मुद्दा की त्यांना स्थानिक कामं काय असतात हे त्यांना माहीत नाही. त्याच्यामुळे जेनझी खरं तर अजून त्याला बरंच मोठं व्हायचंय. जेनझीचं फक्त एवढंच आहे की आम्हाला बेसिक ज्या नेसेसिटीज आहेत त्या कशा मिळतील. बेसिक नेसेसिटीज म्हणजे वॉटर मीटर, गटर हे त्यांच्यासाठी नाही आहे. त्यांच्या बेसिक नेसेसिटीज या आहेत की आमचं जी आमदनी आहे ती तुम्ही आम्हाला वाढवून देणार आहात का. जेनझीचा आवडता मुद्दा या महानगरपालिका निवडणुकीतला आवडता मुद्दा असा आहे की आम्हाला तुम्ही स्टार्टअप फंडिंग द्याल का, तुम्ही आम्हाला नोकरी द्याल.
तुझं काय मत आहे?
माझं मत जेनझी बद्दलच इतकंच आहे की आतापर्यंत एक जी जेनझीच्या आधी पिढी गेलेली मिलेनियल वगैरे, ती बहुतेक तरी आपल्या प्रमाणात असं दिसते की ती व्यक्तिपूजक आहे. पण जेनझी कुठेतरी विचारपूजक अशी दिसते मला.
ओके.
कारण कुठेतरी ती माणसांना समजून घ्यायला बघते की एक जनरल बेसिसवरती विचार करते.
हा चांगलं वाक्य.
ती त्या टायमाला हा डोकं नाही लावत की हा माझ्या जातीचा आहे का, हा माझ्या भाषेचा आहे का, हा माझ्या प्रांतातला आहे का. पण हे पण एक कुठे म्हणता येईल की ते सगळ्यांचा विचार नाही करत आहेत. ते माझं होतंय का यावरही खूप जास्त पॉइंट आउट करतायत. तर कुठेतरी जेनझी मतं ही आता म्हणजे होतील तितकी एस्टॅब्लिश होत आहेत, पण त्या मानाने पण ती इतकी हे होत नाहीयेत. म्हणून आपण त्यांचा मुद्दा इकडे घ्यायला गेलो तर त्यांची जास्तीत जास्त मतं घेऊ शकतो आपण इकडे, की तुमचं म्हणणं यावर काय आहे?
पण जेनजीचा जर समजा आता उल्लेख जर तुम्ही दोघं जे करताय, मी जेनजी मधला येत नाहीये, मी अगोदरच्या पिढीतला आहे.
बरोबर.
सो माझं असं मत आहे की आता जे काही चित्र दिसतंय, माझं जर वैयक्तिक मत म्हटलं तर नक्की हे जे काही आक्रमण दिसतंय, परप्रांतीय म्हणूया किंवा परकीय आक्रमण, मला असं म्हणायचंय की भारतामध्ये कोणी कुठे जा, कुठेही राहा, सगळ्या उदरनिर्वाहासाठी तुम्ही कुठेही फिरू शकता.
हम्म.
सिद्धेश आणि दीपेश, मला असं वाटतं की ह्या इलेक्शनमध्ये आपला जो अभ्यास झालाय, ज्या पद्धतीने अभ्यास झालाय तो आम्ही इलेक्शन नंतर तो सांगूच.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही कुठले भाकीत वर्तवणारे नाही आहोत.
हो.
आम्हाला ज्या जनतेसाठी, ज्या गोष्टींसाठी आम्ही हे चॅनल जे ओपन केलं आहे, ॲज अ संपादक म्हणून मी तुम्हाला सांगतो की इकडच्या स्थानिकांना मूलभूत गोष्टी मिळाव्यात, त्याला आपण म्हणूया वॉटर मीटर, गटर, रस्ते आणि दळणवळणाची साधनं, या सगळ्या गोष्टी ज्याचा बोजा कुलाबा विधानसभेच्या मतदारांनी, स्थानिक जनतेने घेतलाय, पूर्ण महाराष्ट्राचा नाही किंबहुना भारताचा.
हम्म. हम्म.
भारतातील लोक जी येत आहेत, ज्या पद्धतीने त्यांचे लोंढेच्या लोंढे ते सगळ्यात पहिल्यांदा उतरतात, म्हणजे आपण कुठल्याही पिक्चरमध्ये बघितलं तर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस दाखवतात, त्यामुळे प्रत्येक जण उतरतो, त्याला थोडंसं अन्न द्यायची व्यवस्था हे इकडचे मतदार करतात, त्याला पाणी देण्याची व्यवस्था करतात.
हो. हम्म.
पण याचा अर्थ असा नाही की सगळाच लोंढा हा कुलाबा विधानसभेमध्ये यावा. सो मला असं म्हणायचंय की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये जे कोणी उमेदवार कुलाबा विधानसभेमध्ये निवडून येतील त्यांनी या सगळ्या मूलभूत सेवांकडे लक्ष द्यावं आणि छातीठोकपणे पुढच्या 5 वर्षामध्ये तुम्हाला प्रचार करायची गरजच लागणार नाही असं मी समजतो.
हम्म.
अशा पद्धतीने तुम्ही परत निवडून याल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.